आजीच्या हातची जादू.
नमस्कार मित्रांनो, आजीच्या हातची जादू या चॅनलवर आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत Malvani style bangda curry. Malvani bangda curry ही साऊथ कोकणपासून गोव्यापर्यंत त्यांची एक ऑथेंटिक डिश आहे. त्यामध्ये एक मसाला जातो, त्याचीच एक खरी गंमत असते त्या करीमध्ये. खूप छान चव लागते. अगदी सिंपल ट्रिक्स घेऊन आपण आज आपल्या चॅनलवर दाखवणार आहोत Malvani bangda curry. Malvani बांगडा करीसाठी आपण घेतलेले आहेत फ्रेश फ्रेश असे बांगडे, स्वच्छ करून कापून धुवून नंतर त्याला आपण लाईटली मीठ चोळून ठेवलेलं आहे. त्यानंतर आपण इथे घेतलेलं आहे मीठ, कोकम, तेल आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे वाटण. तर त्या वाटणासाठी आपण घेतलेले आहेत हिरव्या मिरच्या, कांदा, खोबरं, टोमॅटो, लाल मिरच्या, धने, लसूण आणि काळी मिरी. यामध्ये त्रिफळासुद्धा घेतात, पण आता आमच्याकडे त्रिफळा नव्हतं, पण तुमच्याकडे असेल तर तुम्ही नक्की त्यात घाला. हां, तर चला आता लागूया आपण कृतीला. तर चला, सगळ्यात आधी आपल्याला करायचं आहे वाटण. तर वाटण करण्यासाठी आपण घेतलेलं आहे खोबरं, कांदा, टोमॅटो, मिरच्या, काळी मिरी, लाल मिरच्या, धने आणि लसूण, एवढं सगळं घेतलेलं आहे. आता आपण हे मिक्सरला ग्राइंड करून घेऊया. चला आता ना आपण लगडी ठेवलेली आहे आणि गॅस पण पेटवलेली आहे. तर सगळ्यात आधी आपण घालूया तेल. तेल जरा गरम होऊ दे. तेल झालेलं आहे आपलं गरम. आता घालूया आपण वाटण. मी मगाशीच सांगितलेलं होतं आपण वाटणामध्ये काय काय घेतलेलं होतं, त्याचंच हे वाटण केलेलं आहे. ते सगळं वाटण आपण घालत आहोत आणि हे आधी आपल्याला तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं आहे, थोडं शिजवून घ्यायचं आहे, कारण सगळी मजा या वाटणातच आहे. हे वाटण ना आपल्याला चांगलं शिजवून घ्यायचं आहे.
आता आपण काय करणार आहोत, मगाशी मी हळद सांगायची विसरले, पण आपण यामध्ये थोडीशी हळद घालणार आहोत, अगदी जास्त नाही, छोटा चमचा घातलेली आहे आपण अर्धा. आपण हे मिक्स करूया आणि स्लो गॅसवर झाकण देऊया आणि थोडं शिजवून घेऊया 5 मिनिटं. 5 मिनिटानंतर मी तुम्हाला पुन्हा दाखवते. मित्रांनो, आपलं वाटण ना शिजलेलं आहे. आता काय करूया, आपण त्यात घालूया पाणी. तुम्हाला जितकं माणसं असतील त्या क्वांटिटीने तुम्ही पाणी ॲड करा. आता ना ह्याला कड येऊ दे जरा. तर आपण थोडं झाकण देऊया, ह्याला जरा कड येऊ दे. तुम्ही बघताय छान असा कड आलेला आहे. आता आपण त्यात घालूया कोकम, चवीपुरतं मीठ आणि आता जातील त्यामध्ये बांगडे. आता हे हलक्या हाताने वर खाली करून घ्या आणि आता आपल्याला पुन्हा झाकण मारून एक 7 ते 8 मिनिटं चांगले बांगडे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. तुम्ही बघताय छान असा कड आलेला आहे. आता आपण त्यात घालूया कोकम, चवीपुरतं मीठ आणि आता जातील त्यामध्ये बांगडे. आता हे हलक्या हाताने वर खाली करून घ्या आणि आता आपल्याला पुन्हा झाकण मारून एक 7 ते 8 मिनिटं चांगले बांगडे आपल्याला शिजवून घ्यायचे आहेत. चला आता आपण झाकण काढून बघूया आपलं झालंय की नाही. हे बघा, पाहू शकता आपली बांगड्याची करी मस्तपैकी तयार झालेली आहे. तर चला आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते गरमागरम. आता आपण गॅस करूया बंद. आपली बांगडा करी मस्तपैकी झालेली आहे. तर मग या जेवायला तुम्ही सगळे, आणि तुम्ही सुद्धा नक्की घरी ट्राय करून बघा, खूप छान होते ही डिश. आणि जर आपल्या रेसिपीज आवडत असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा की जेणेकरून आपल्या नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येत राहतील. चला तर आपण पुन्हा भेटूया आणखीन एक नवीन रेसिपी सोबत घेऊन. चला तर बाय.